महाराष्ट्राची मातृशक्ती देशाला प्रेरणादायी असल्याचं सांगत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात महिलांचं योगदान महत्त्वाचं ठरणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. पंतप्रधानांच्या हस्ते जळगावात 11 लाख नव्या लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन गौरव. बचत गटांसाठी 2,500 कोटी रुपयांचा फिरता निधी आणि 5,000 कोटींच्या बँक कर्जाचं वितरण. महिलांचं सामर्थ्य वाढवत असतानाच त्यांच्या सुरक्षेसाठीही आम्ही कटिबद्ध. महिलांसंबंधित प्रत्येक अपराध अक्षम्य असून कोणत्याही गुन्हेगाराची गय करणार नाही, पंतप्रधानांची ग्वाही. सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या योजनांमुळे गेल्या 10 वर्षात देशातील ग्रामीण भागातल्या 10 कोटी महिला आत्मनिर्भर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्यात बचत गटाशी 75 लाख कुटुंब जोडलेली असून ही संख्या 2 कोटींपर्यंत वाढवणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची 44 उमेदवारांची यादी जाहीर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही केंद्राप्रमाणेच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्यासाठी योजनेच्या व्याप्तीत वाढ. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी टाकण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी मथुरा वृंदावनसह देशभरातल्या मंदिरांमध्ये लगबग. आज मध्यरात्री साजरा होणार जन्मोत्सव. नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचं आज पहाटे दीर्घ आजारानं निधन. आणि राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर कायम, विविध धरणांमध्ये.